नमस्कार सर्व लाडके बहिणींनो, तर माझं नाव आहे ओमकार दारुमकर आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या हक्काच्या Maharashtra Desha या यूट्यूब चॅनलवरती. तर जसं तुम्हाला माहीत होतं की बऱ्याचशा महिलांना एक अडचण होती, ती म्हणजे ladkibahin योजनेची ekyc करताना ज्यांचे वडील सध्या हयात नाही आहेत किंवा ज्यांच्या पतीपासून ते वेगळे झाले, डिवोर्स झाले, तर त्यांनी त्यांची ekyc कशी करायची याबाबत सर्वांना एक प्रश्नचिन्ह समोर उभा राहिला होता. पण त्याचं प्रश्नाचं समाधान, त्याचं उत्तर आता आपल्याला भेटलं आहे. तुम्हा सर्व लाडक्या बहिणींना सांगताना आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितले प्रसारमाध्यमांशी बोलताना की ज्यांचे वडील आहेत नाही त्यांना एक त्यांचं डेथ सर्टिफिकेट अपलोड करायचं ऑप्शन ते आणण्याचा प्रयत्न करतायत आणि ज्यांचे डिवोर्स झाले त्या संदर्भात सुद्धा ते काही ऑप्शन आणणार आहेत. त्यामुळे तुम्हाला चिंता करायची गरज नाहीये. हो, मुदतवाढची जे अजून काही स्पष्ट सांगण्यात आलेलं नाहीये की मुदतवाढ होईल का, पण जसं आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितले की त्यामध्ये ऑप्शन आले, त्यासाठी अजून काही दिवस तर लागतीलच आणि नक्कीच आपल्याला मुदतवाढ ekyc साठी तुम्हाला बघायला मिळू शकते. त्यामुळे आणि जे सोशल मीडियावर काही दिवसांपासून एक फेक व्हिडिओ कदाचित व्हायरल होत होता, त्यामध्ये सांगितलं जात होतं की नातेवाईकाच्या नावावर सुद्धा, म्हणजे त्यांचं आधार कार्ड देऊन त्यावर सुद्धा तुम्ही ekyc करू शकता, तर ती फेक होती. त्यावर जर का तुम्ही विश्वास ठेवून तुमची ekyc प्रक्रिया पूर्ण केली असेल तर तुम्हाला कदाचित काही अडचणी येऊ शकतात, त्याबद्दल आपण बोलू शकत. पण ज्यांनी अजून काही ekyc केलेली नाहीये त्यांना अजून थोडं थांबा, तुमची ekyc एकदम ऑफिशियलपणेच आपण ekyc तुम्ही पूर्ण करून घ्या असे सर्वांना जाहीर तुम्हाला सूचना देता येईल. तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत नक्की शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, इतर तुम्ही दुसऱ्या माध्यमांवर बघत असाल तर फॉलो नक्की करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हो, ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहे, आपल्या यूट्यूब चॅनलला Maharashtra Desha आहे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे, त्यावर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, अगदी मोफत असते. जेव्हा जेव्हा काही याबाबत माहिती येते, अपडेट्स येते, तेव्हा मी नक्की शेअर करतो. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जी समोर जी घंटीची आयकन आहे त्यावर क्लिक करून नक्की नोटिफिकेशन्स फॉर ऑलवर क्लिक करा. धन्यवाद.